नमस्कार, मी रामदास कळंबे. आपला चॅनल आहे उमरठचा रामदास. याच्यात आपण नवीन ब्लॉग करतोय. आज आमचं बारकं पोर, त्याला सर्व आवडीने बारकर बोलतो, नाव आस्था, तिचा वाढदिवस आहे. तर आम्ही सर्व मंडळी इथं, आमचे पूर्ण संपूर्ण परिवार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आणि हिला तुम्ही ओळखता, ही माझी बायको. हां, हा प्रणय. आणि तर मला वाटतं कुणा कुणाला काय शुभेच्छा द्यायच्यात. ऋदू, दीदीला शुभेच्छा दे वाढदिवसाच्या. शुभेच्छा दे. या असं तरवाईक, हा हा तरवाईकपणा आहे, हा एक नंबर तरवाईकपणा, कारण नावच हृदय त्याचं. ताई, हा तू बोल शुभेच्छा, तुला काय द्यायच्यात तिला?
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भाऊजी, वहिनी बोला.
Happy birthday.
आस्था, तुला काय वाटतंय?
Thank you so
किती वर्ष आले तुला? किती वर्ष आले तुला? 16.
गाणं गाणं. 16 वर्षाची झाली सगुना.
15 कंप्लीट, 16 लागलं ना. बोल ना, 15 कंप्लीट, 16.
16 वर्ष झालेले आहेत. आता आपण तुझा केक कापतोय. चला, केक कापायचंय.
चला,
केक. सर्वांनी गाणं बोलायचं, मी बोलतो त्या पाठी तुम्ही बोलायचा.
तो तिकडे ठेवा रिमोट.
थांब थांब, फोटो काढू दे आधी की.
काढ फोन तिकडे करून.
तुझं स्टोरेज फुल आहे. तुझं स्टोरेज.
हे ना, हे लय आगाव कार्ट्या, हे लय आगाव आहे, आजो सांगून ऐकत नाही.
16 वर्षाची झाली सगुणा.
कॉल रेकॉर्ड होत्या, रेकॉर्ड होते, गाणं बोलते ताई, आता रेकॉर्ड होते, बोल.
बोल बोल नाही बोल.
तो आज काय केलं असं दिवसभर बड्डेचं? कुठे कुठे गेली होती आज दिवसभर? सिद्धिविनायक गेली होती. मग काय माहिती देवाकडं? लवकर
चांगले मार्क पडू दे.
चांगले मार्क पडू दे. हा चला, केक कापा. एक मिनिट हा.
तिथला बॅग उचल.
आता केक कापा. घ्या.
कसलं गाणं बोलायचं? ते बोलणार आहेत. त्यांना विचार.
हा, स्टार्ट, काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aastha, Happy birthday to you. Bar बार ये दिन आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो हजार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. आता मी दुसरं गाणं बोलतो हा. इकडे बघ, टाळ्या घ्या, टाळ्या वाजवा सर्वांनी हा.
तू ठेव ना खाली.
इकडे.
तेच ना.
लाभावे लाभावे दीर्घ आयु, लाभावे लाभावे दीर्घ आयु. Happy birthday to, happy birthday to you. अहो आस्ताजी, happy birthday to you. लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. अहो आस्ताजी, happy birthday to you. Ave आस्ताजी, happy birthday to you. ज्ञानाने गुणाने मोठे व्हा, मोठे व्हा, मोठे व्हा. ज्ञानाने गुणाने मोठे व्हा, मोठे व्हा, मोठे व्हा. पदवीने मानाने मोठे व्हा, मोठे व्हा. फुलापरी सदा तुम्ही फुलावे, फुलापरी सदा तुम्ही फुलावे. आओ आस्ताजी, happy birthday to you. आओ आस्ताजी, happy birthday to you. लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे. आओ आस्ताजी, happy birthday to you, happy birthday to you. अशा प्रकारे आमच्या बारक्या बाळाचा आम्ही बर्थडे साजरा केलेला आहे.
एक फोटो काढ.
असा आम्ही प्रत्येक वाढदिवस आम्ही असं साजरा करतो, आमचं सर्व कुटुंब. आणि आज जरा काय डेकोरेशन बेकोरेशन आम्ही केलेलं नाही, सर्व घाई गडबड झालेली आहे. आज पावसामुळे, पाऊस जास्त असल्यामुळे डेकोरेशन केलं नाही. तर येणारा प्रत्येक वाढदिवस आम्ही असं साजरा करतो. तुम्ही माझे ब्लॉग बघू शकता, माझ्या ह्याच्यावरती सर्व वाढदिवसाचे ब्लॉग आहेत, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. आता पुढील कार्यक्रम आज जेवणाचा असेल आणि केक भरवण्याचा असेल.
पप्पा, माझा बर्थडे.
झाला, निघाला फोटो. त्याच्यामध्ये.
प्रणय, काहीतरी बोल तिच्याबद्दल, तुला काय असं वाटतं? गावठी दहावी पास झाली पाहिजे.
पास झाली पाहिजे दहावी.
पाहिजे होतं.
दहावी पास होणार नाही.
नाही.
रुद्र मधीच बोलतो बघा.
त्या नाही, थोडंसं गावठी झाली पाहिजे ना भाषा.
तुम्ही बसा ना तिथं.
मी आता
बाळ बाळ.
आता मी केक भरवतोय हा.
फोटो काढून दे. थांब, थांबणार पहिले.
फोटो तर आपण काढू. हॅपी बर्थडे आस्था, तुला उदंड निरोग आयुष्य लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दहावी चांगल्या मार्काने पास व्हावी. बस येणारं तुला येणारं भविष्य उज्ज्वल व्हावं हे मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. काय आहे ताई ते?
हे फ्राईड राईस आहे.
Fry rice.
Chicken fry rice.
आणि काय आणलंय?
आणि तंदुरी.
तंदुरी आहे.
तंदुरी.
ते नॉनव्हेज लोकांसाठी आहे. तुमचं जेवण इकडे दाखवू.
आणि या बघा गोवा लोकांची मजा बघा, हाडकं चावतीत आणि आम्हाला आज वांग बटाट्याची भाजी आणि ही काय वडी, ही वडी आहे.
डाळ भात आणि वांग बटाटे.
आणि तू काय हा, ही कसली?
मक्याची भजी.
मक्याची भजी. आता मक्याची भजी काय काय बोललास?
शिकवतोय तो तुम्हाला.
बोल का ना, अरे बोल काय बोलला तू? खायचं काम कर बस, आम्हाला काय नको, तुझं फक्त खा बस. दाखव का चावता हाडू बाय. असं जर चावायचं आपल्याला, चावण्याशी घेणं देणं आपल्याला काय, बाकी काय घेणं देणं नाही आपल्याला ना भाऊ. Hastag Kalambe family Dombivalikar.
आम्ही एक भांडुपकर नाही.
हा? चल दादा येऊ का? चला बाय. भूमिका कुठे गेली? चला वहिनी, भाऊजी चला. चल ताई संजना, तू ते येते माझ्याबरोबर.
बाय बाय. आम्ही तुमच्या
चल तू पण ये. चला कार्यक्रम झाला आता आमच्या घरच्या वेस्टला डोंबिवलीला.
चलो.
हा, हे बारक्या बारचा बर्थडे करा आम्ही आलो होतो.
चला म्हणजे आम्ही पाठवू का तुम्हाला स्कॅनर?
चला येऊ का?
हा जाऊ आम्ही.
आता आमच्याकडे पण
आता बंद करा आता डायरेक्ट.
लिफ्टमध्ये उतरलो, लिफ्टमध्ये आता.
ड्रेस मागवला. ए तू कशाला ती घालवा येते. दादा पण आला ना? नाही माहिती नाही. आला गेला वाटतं. ए दीदी चला. गाडी काढायला दीदी.
अरे एवढी रात्री का घालते लिफ्टमध्ये?
बाय. राहते ती काय आपली लिफ्ट नाही. दीदी तुझ्या फॅमिलीला 1 रुपया आहे का?
असा पडून भरलीत लिफ्टमध्ये, आम्ही दाबून बसलोय.
बारीक आहोत म्हणून बोललो, नाही तर नसतो बोललो.
आणि हा बघा, हा बघा चेंबलाय.
अरे अरे बाई कमी आहे का? बॉडी बिल्डर आला.
खाली.
बघा, हा बघा चेमाटलाय, बघा चेमाटलाय, बघा हा बघा रुद्र दिसेना तो चेमाटलाय खाली. हा बघा चेमाटलाय, तो दिसेना खाली.
का रे एवढा दमलास?
चावी.
हा असा विचित्र प्रकार आहे.
चावी तुला.
नाही आणली बिचारी.
आंबे.
माणसं.
माणसं म्हणतील का एवढी वेळ आली त्या मध्ये.
अरे, थांबायच्या आधी झुलता मिनार.
चला.
आता आम्ही चालले आमची गाडी बघायला.
बस.
गाडी.
ही आमची गाडी नवरात्राला आम्ही घेतली होती.
कशात घेतली?
नवरात्र दिवशी घेतली, शेष होता आपण नवरात्रीचं.
कशाला गेला?
हे चला आता निघा.
ए,
तुम्ही का, चल बाय.
बाय.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण.
Bye bye. आज वाटते दीदीचा मेहंदीचा कार्यक्रम.
हां, चल बाय प्रणय, भेटू. ए रुद्र, चले ये. चल चल चल. तर मित्रांनो, माझा हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर माझ्या उमरठच्या रामदास कलंबे चॅनल जाऊन तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.